K D Choudhary Dalimb Yard पुणेमध्ये शेतकऱ्यांचे वेगवेगळे अनुभव आपल्याला पाहायला भेटत आहेत. जवळचं मार्केट म्हणून आपण शेजारच्या मार्केटला जावं की लांबच्या मार्केटला यावं ह्या द्विधा मनस्थितीत असताना शेतकरी ज्यावेळेस जवळची मार्केट तपासतो किंवा जागेवर देण्याचा प्रयत्न करतो, त्यावेळेस खऱ्या अर्थानं शेतकऱ्याला लांब आल्याच्या नंतर काय फायदा झाला का तोटा झाला. परंतु लांब येताना सुद्धा आपण 25 रुपये आता कॅरेटला जो परतावा देतोय त्याच्यामध्ये जवळच्या अंतरा एवढंच भाडं हे शेतकऱ्याला पुण्यापर्यंत पडतंय आणि त्याच्यामध्ये किती फायदा आपण पाहू. तुमचं नाव सांगा.
माझं नाव सोमनाथ आदिनाथ चव्हाण, चिकमहूद, तालुका सांगोला.
आज तुमचा पहिल्यांदाच इथं तुम्ही आलेला आहात, दुसरी वेळ आलेला आहात, पण त्या ह्याच्या अगोदरचा तुमचा अनुभव जो जागेवरचा, इतर मार्केटचा आणि आजचा काय राहिला?
दुसऱ्या वेळेस आलो. मी 6-10ला आलतो ह्याच्या अगोदर, त्यावेळेस मला 65 रुपयांनी बाग मागितलेली होती.
बर,
हे तर आपल्यात 76 रुपयांनी सरासरी लागली.
म्हणजे त्यावेळेस 16 रुपये पडली, वाढलं.
10 रुपये वाढले त्या वेळात, 11 रुपये, 11 रुपये वाढले.
हा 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 10 रुपये वाढले, पण 65 नेले असतं तर निवडून तर म्हणजे तो 50 रुपये आला असता,
निवडून नेणार होता तो. 50-55 वरच आला असता.
50-55 आला असता, म्हणजे त्यावेळेस तुमचे 20-25 रुपये वाढले.
हां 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 वाढले.
बरोबर.
आणि आणि आजचा जागेवर 95 रुपयांनी मागितलं होतं.
आता आजचा अनुभव काय? बर.
फ्रूट पंक्चर, कुजवं, तेलकट काढून मी टोटल झाड खाली करून घेऊन आलोय. गोटीच 102 स्टार्ट झाली आणि 135 पर्यंत हायेस्ट विकलं. म्हणजे सरासरी मला 112-15 पर्यंत मिळेल ही अपेक्षा आहे.
मग आता 115 पर्यंत मिळेल, पण 95 मागितले असते, ज्यावेळेस मागितलं असतं तर त्यावेळेस रिजेक्शन किती झालं असतं?
हां, रिजेक्शन त्यांनी जवळजवळ मला वाटतं 50 कॅरेटमध्ये 12-15 कॅरेट रिजेक्शन केलं असतं.
म्हणजे तुम्हाला साधारणतः 80 रुपयाच्या आसपास पडलं असतं.
80 रुपयाच्या आसपास पट्टी पडली असती.
म्हणजे 80 आणि 115,
35 रुपयाचा फरक पडला.
35 रुपये किलोचा आज तुम्हाला फायदा झाला. बरोबर.
हो
पण आज तुम्ही ज्यावेळेस सकाळीपासून इथं आला, शेवट एक मनात धाकधुकी असते, आज पाऊस चाललाय, पावसात गिराईक होईल का नाही, ही मनामध्ये भीती.
हो
आपण एक तासभर निलाव, व्यापारी अडकले होते सगळे, कोण मोटरसायकलीवर कोण लांबून येतो, आपण थांबलो. 35 रुपये किलोचा फायदा हा तुमचा इथं होत असताना खऱ्या अर्थानं आज मला हे जाणवतंय की 35 रुपयातनं 700 रुपये कॅरेटची वाढ झाली, 700 रुपये कॅरेटला तुमची वाढ झाली.
हो.
एक पिकअप आणलं तर 70,000 रुपये तुमची वाढ होणार आहे. पण ज्यावेळेस जवळच्या मार्केटचा एक तुम्ही काहीतरी अनुभव सांगत होता, तिथे किती ॲव्हरेज पडलं तर इथे किती ॲव्हरेज पडलं? मार्केटचं नाव नाही सांगितलं तरी चालेल.
40 कॅरेट काढली होती तिथं.
हा,
वाहनवाल्याने मला नेतो म्हणला, वाहन कॅन्सल झाले म्हणून माझा माल आणला नाही त्यांनी. मग ते स्थानिक मार्केटला तिथं नेलं तर तिथं मला 81 रुपये सरासरी पडली. त्या वेळातली रेट इथं ती छटपूजेचे 120-130 लोकांना सरासरी राहिल्या होत्या, मला 81च राहिली तिथं जागेवर.
पण आता हे सगळं तुम्ही अनुभव घेतले सदा
अनुभव घेतलाय मी. आपला यूट्यूब चॅनल मला तुम्ही वर्षापासून बघतोय कंटिन्यू.
पण तरी पण शेवट गाडीची गैरसोय असेल तर त्यावेळेस आपल्याला जवळ जावं लागतं किंवा एखादा गाडीवाला सांगितलं की अमुक ठिकाणी चला तर तिकडे जावं लागतं.
हा.
पण तुम्ही ठामपणे निर्णय घेतला की K D चौधरीकडे जायचं.
हा, 100% निर्णय होता आपला की ह्यावेळेस माल K D Choudhari डाळिंब यार्डलाच घालवायचा आपला.
पण जर एका पिकअपला 70,000 वाढतायत तर पिकअपवाल्याला भाडं किती जातं 100 कॅरेटचं साधारणतः 70 रुपये.
मी इथून पुढं नाही मला वाहनवाला असा भाजीपाल्याच मिळाला तर 9,250 रुपये माझ्या 2 कॅरेटला इथपर्यंत आणायला म्हणले तरी भाडं घेणार म्हणला. मी एक 40-50 कॅरेटची तयारी करून इथंच येणार बरं.
50 कॅरेट जरी तुम्ही घेऊन साधारणतः 9,000 रुपये तुमचं भाडं आहे तिथं.
हो.
9,000 म्हणजे त्यावेळेस तुम्हाला 4,500 भाडं पडलं असतं.
हा.
4,500 भाडं जर पडलं तर तुमचे 4.5 एक्स्ट्रा जरी गेले तरी तुम्ही जर साधारणतः 50च कॅरेट घेऊन आला, 700 रुपयाचा 35 रुपये किलोचा जर त्यावेळेस फरक पडला तर 700 रुपयाने सातापाचा 35,000 आणि त्या 35,000तनं तुम्ही 4.5 जरी त्याला वाढून दिले तरी तुम्हाला 30,500 रुपये तुमची वाढ होणार आहे.
हा. हा. वाढणार. दिली तरी परवडतंय मला. हो.
ही वस्तुस्थिती आहे. आणि हा व्यावहारिक हा फायदा हा जर आपल्या डोळ्या देखता आपण नुकसान करत असेल तर मला असं वाटतंय की आज अनेक जण तुम्हाला सगळ्यांना फोन करत असतील, आमच्याकडे माल टाका, आमच्याकडे माल टाका.
हम्म.
मी कुणाला फोन केला यातला?
कोणाला पण नाही.
आज तागायत 20 वर्षात आपले कुणाला फोन नाही. फक्त मी युट्यूबवर बोलतो, माल टाकण्यापूर्वी एकदा मोकळं या, माल टाकण्यापूर्वी मोकळं ह्यासाठी या, कदाचित मी जे बोलतोय युट्यूबवर ते कदाचित माझ्या फायद्यासाठी बोलतोय का असं व्हायला नको. शेतकरी हित महत्वाचं आहे आणि ज्या दिवशी तुम्ही शेतकरी हित ठेवसाल आणि कुणाला जवळचा आणि कुणाला लांबचा हे न पासाल त्यावेळेस तुम्हाला हे सगळे आपल्याला डोक्यावर गेल्याशिवाय राहणार नाही. ही वस्तुस्थिती. आणि म्हणून आज जे चव्हाणांनी आज जो अनुभव घेतला तर आज यांना सारखे फोन चालू आहेत की आता रेट काय गेला, बरोबर ना? हा, हे बघा, फोन चालू आहे यांना. तर आज तुम्ही आजचा अनुभव काय आणि ते आता जे फोनवर काय चालू होतं ते कसा रेट निघाला? मराठी आहे का? हे मराठी येत नाही पण तरी लोक इथपर्यंत येतात, कारण मराठी बोलणारा कोणतरी गाडीवाला असतो, कोणतरी त्याच्या मार्फत बोलत असतो. पण मराठीत आता मला कन्नड शिकावं लागेल. <laughs> कन्नड शिकावं लागेल, कारण कन्नड भाषिकांनी, भले तो कन्नड भाषिक असो, महाराष्ट्रीयन असो, Rajasthan असो, Gujrat असो, पण तो शेतकरीची, शेतकऱ्याच्या तर त्याच आहेत, फक्त बोलता येत नाही. पण आज ते कन्नड भाषिक जरी असतील तरी पण एक त्यांच्या चेहऱ्यावर जर आपण टिपलं तर आज त्यांना बोलता येत नसेल, पण ज्यावेळेस रेट गेला असेल तर त्यांच्या चेहऱ्यावरती समाधान तरी आहे.
हे समाधान महत्वाचं आहे. आणि हे जे समाधान जर नसेल तर माणूस इथं थांबणार बी नाही 5 मिनिट, सारखा वळा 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 करून निघून जाणार. नको त्या चौधरीचं ऐकायला काय. पण नसेल जरी बोलला तरी एक बोली भाषेतनं मला जाणवते, बॉडी लँग्वेज मध्ये जाणवते की आज ते समाधानी आहे. आणि ही समाधान आता बरेचसे कन्नड भाषिक आहे, असो शेवट कन्नड भाषिक आपण जरी असेल तरी शेवट मी महाराष्ट्रातला असेल, कोण कुठला असेल तरी शेवट शेतकऱ्याच्या व्यथा त्याच आहेत की ज्या डाळिंब उत्पादकांना सगळीकडे अडचणीला सामोरं जावं लागतंय. आणि म्हणून आज शेतकऱ्यांनी न फसता आज जर हे 300 350 400 किलोमीटर तुम्ही येताय, जवळजवळ 350 किलोमीटर, बरोबर, 350-400 किलोमीटर येत आहे आणि आपला महाराष्ट्रातला इथला माणूस जवळच जातोय, तुम्हाला 70 रुपये भाडं आहे आणि त्यांना 110 रुपये भाडं आहे, बरोबर, म्हणजे 40 रुपये.
तुम्हाला सर 22 वर्ष मी डाळिंब पिकवतोय, पण मी ह्याच वर्षी म्हणजे गेल्या वर्षीपासून तुमचा यूट्यूब चॅनल पाहिल्यापासून मला आता मार्केटिंग लक्षात यायला लागलं या.
हा, आणि आलंच पाहिजे,
हां, नाहीतर आतापर्यंत फक्त पिकवायचंच काम करत होतो. व्यापारी बोलल त्याच्या मनाप्रमाणे चालायचं, द्यायचा माल आणि गप बसायचं.
बरोबर.
हां.
खरी ही शोकांतिका आहे. आज शेतकऱ्याला कोणीच वाली नाहीये आणि त्याला जर युट्यूब चॅनलवर आधार जरी मिळाला तर कमीत कमी माल काढ असतो झोप तरी व्यवस्थित लागते, नाही तर बाजार पडल का ह्या परिस्थितीत तो घाबरलेला आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना मी नेहमी सांगतो की घाबरू नका. डिसेंबर एंड पर्यंत मला तर माल कुठं दिसत नाही, कारण Rajasthan मध्ये आपलं डाळिंब यार्ड आहे जिथे 10-10 15-15 हजार कॅरेटची आवक आपल्याकडे चालू होते आता चालू केल्यानंतर, पण अजून 100-500 सुद्धा कॅरेट येईल का नाही अशी भीती मला मनात आहे. त्याच्यामध्ये सिरोही जिल्हा आहे, बाडमेर जिल्हा आहे, जालोर जिल्हा आहे, जोधपूर जिल्हा आहे, 4 जिल्ह्यातली आवक आपल्याला तिथे येत असते आणि म्हणून आपला सीझन संपल्यानंतर आम्ही तिकडे जात असतो. पण असो, शेतकऱ्यांनी थोडीशी काळजी घेतली पाहिजे. मला जर 4 जिल्ह्यातला अंदाज आहे Rajasthan मध्ये जिथे डाळिंब आहे तर त्या शेतकऱ्यांनी कुठेही घाबरू, इथल्या शेतकऱ्यांनी घाबरू नये, एवढंच मी या निमित्ताने सांगेल. धन्यवाद.